सोलापुरातील सिद्धेश्वर शिक्षण निमित्त विद्यार्थ्यांनी सादर केले विविध राष्ट्रीय शैक्षणिक ते रविवार अठ्ठावीस जुलै पर्यंत शिक्षण सप्ताहाचे आयोजन केले जात आहे या शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे अध्ययन अध्यापन साहित्य दिवस मूलभूत संख्या ज्ञान आणि साक्षरता दिवस क्रीडा दिवस सांस्कृतिक दिवस कौशल्य शल्य व डिजिटल उपक्रम दिवस मिशन लाईफच्या दृष्टीक्षेपात दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस आणि समुदाय सहभाग दिवस असे सात दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे त्याचाच एक भाग म्हणून शाळांमध्ये विविध भाषा वेशभूषा खाद्यकला वास्तुकला स्थानिक खेळ चित्रकला नृत्य गाणी नाट्य लोक आणि पारंपरिक कला पथनाट्य कठपुतलीचे कथ कार्यक्रम कथाकथन यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते दरम्यान श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर येथे बालगोपाळांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका शिल्पा वाले यांच्या पुढाकारातून विविध स्तुत्य उपक्रमांचे आयोजन केले सदरील उपक्रमात बहुसंख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला उपक्रमासाठी शाळेतील उपक्रमशील शिक्षिका संगीता बिराजदार पल्लवी गगनळी भाग्यश्री पाटील सुचिता मदने आदींनी परिश्रम घेतले शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर या शाळेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे मुख्याध्यापिका श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा सोलापूर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सर्व शाळांमधून शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे आमच्या श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळेत आठवड्याच्या नियोजनानुसार प्रत्येक प्रत्येक दिवस हा एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित असून आमच्या शाळेत प्रत्येक दिवस हा अतिशय उत्साहात साजरा करण्यात येत आहे आजचा दिवस हा सांस्कृतिक सांस्कृतिक दिवस असून आज विद्यार्थ्यांनी एकांकिका नृत्य लावणी नृत्य तसेच विविध वेशभूषांच्या माध्यमातून आपली कला सादर केली व सर्व उपस्थितांची मने जिंकली शिक्षकांनी अतिशय कमी कालावधीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांकडून चांगली तयारी करून घेतली त्यामुळे मी सर्व शिक्षकांचे व सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करते धन्यवाद या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका